नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी संबंधी सर्व काही माहिती घेऊया. आधी आपण पाहू holika dahan कथा. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. होळीच्या संदर्भात जी कथा सांगितली जाते ती अशी आहे. एकेकाळी राक्षसकुळात हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस राहत होता. तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत असे. भगवान शंकराला त्यांनी प्रसन्न करून घेऊन त्यांच्याकडून त्याला कोणीही पाताळात, जमिनीवर तसेच आकाशात मारू शकणार नाही असा वर घेतला. त्यामुळे तो खूपच अहंकारी झाला होता आणि स्वतःला देवापेक्षाही बलवान समजायला लागला होता. देवतांविषयी सुद्धा त्याला अतिशय तिरस्कार होता. हिरण्यकश्यपूला प्रल्हाद नावाचा एक मुलगा होता. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूंचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवसरात्र सतत विष्णूच्या नामाचं नामस्मरण करत असे. हिरण्यकश्यपूला हे अजिबातच मान्य नव्हतं. देवाचं नामस्मरण करू नये म्हणून त्याने आपल्या मुलाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. समजवण्याचा आणि घाबरवण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला, कारण भक्त प्रल्हादवर त्याचा काहीही परिणाम होत नव्हता. अखेर हिरण्यकश्यपूने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला. या कामासाठी त्याने आपली बहीण होलिका हिची मदत घेतली. होलिकाला वरदान मिळालं होतं की तिला आग भस्म करू शकत नाही, म्हणूनच तिला अग्नीचं भय नव्हतं. हिरण्यकश्यपूने होलिकेला भक्त प्रल्हादला मांडीवर घेऊन आगीच्या चितेवर बसण्यास सांगितलं. प्रल्हाद तेव्हा देखील भगवान विष्णूंच्या नामस्मरणात तल्लीन होता. प्रल्हादाच्या भक्तिसाधनेमुळे उलटेच घडले. त्या चितेमध्ये होलिका जळून खाक झाली आणि विष्णुभक्त असल्यामुळे प्रल्हादाला अग्नी देखील काही करू शकली नाही. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह रूपाने हिरण्यकश्यपूचा वध केला. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस holika dahan म्हणून ओळखू जाऊ लागला.
थोडक्यात, होलिका वाईट प्रवृत्तीची असल्यामुळे तिचा अंतही जळूनच म्हणजेच वाईट पद्धतीने झाला. त्यामुळे वाईट आचारविचारांना तिलांजली देणे आणि आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी हाच होळी साजरे करण्यामागचा उद्देश आहे. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचा संकल्प करावा, जेणेकरून आपलं संपूर्ण वर्ष सुख समाधानाचं जाईल. होलिकेचा जळून अंत झाला तो दिवस फाल्गुन शुद्ध पौर्णिमा असल्याने दर दिवशी त्या दिवशी होळी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. होळी हा सण देशभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. या दिवशी विविध राज्यामध्ये गोडाधोडाचे जेवण बनवले जाते आणि रंगांची उधळण करत हा सण आनंदाने साजरा करण्यात येतो. सध्या या सणाची प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत आहे. या सणाला विशेष असं महत्त्व आहे. हा सण केवळ होळी पेटवण्यापुरता किंवा रंगांची उधळण करण्यापुरता मर्यादित नाही. यामागे विशेष अशी पौराणिक कथासुद्धा आहे. या कथेतून होळीनिमित्त puranpoli करण्यामागचं महत्त्व तसेच होळी पेटवण्यामागचं कारण काय आहे, त्यासोबतच बोंब मारण्यामागे देखील एक कारण आहे. ही नेमकी पौराणिक कथा काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. काय आहे होळीची पौराणिक कथा? या कथेनुसार ढुंढा नावाची एक राक्षसीण होती. ती अतिशय क्रूर आणि वाईट होती. ती लहान मुलांना ठार मारायची. तिच्या या क्रूर कृत्यामुळे सगळे लोक हैराण झाले होते. तिला अनेकदा लोकांनी शिव्या देखील दिल्या, तसेच तिचा पाठलाग देखील केला, परंतु ती कोणालाच कधीच दाद देत नसे. लोक तिच्या मागे बोंबा मारायचे, परंतु ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असे. तिच्या या कृत्याला लोक अतिशय कंटाळले होते आणि त्यांनी एक दिवस सूर्यास्त समयी एकत्र येण्याचे ठरवले. त्यानुसार प्रत्येकाने आपल्या घरातून पाच पाच गौऱ्या, पाच पाच लाकडं आणली आणि ती गोल रचली. त्यानंतर ते सर्व काही पेटवून दिले. त्याचा प्रचंड विस्तव पेटला आणि त्याच्या ज्वाला भडकू लागल्या.
त्यानंतर शेकडो लोक एकत्र आले आणि ढुंढा राक्षसिणीच्या नावाने बोंबा मारू लागले, तिला शिव्या देऊ लागले. हे दृश्य पाहून ढुंढा घाबरली. तिला भीती वाटली. लोक मला पकडून या अग्नीमध्ये टाकतील आणि मला मारून टाकतील असं ढुंढा राक्षसिणीला वाटलं आणि ती खूपच घाबरली आणि दूर पळून गेली आणि लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. ज्या दिवशी ही राक्षसीण पळून गेली त्या दिवशी फाल्गुन पौर्णिमेचा दिवस होता. ज्यावेळी ती पळून गेली त्यावेळी घरातील सर्वच मंडळींना खूप खूप आनंद झाला आणि त्यांनी हा आनंद साजरा करण्याचा निर्णय घेतला. या दरम्यानच शेतातून नुकतेच नवीन गहू आले होते. त्याचे पीठ त्यांनी दळून ठेवले होते. नवीन हरभऱ्याची डाळही आलेली होती. त्यामुळे पुरण शिजत ठेवलं आणि सर्वांच्या घरी पुरणपोळीचा बेत करण्यात आला. तसेच भात, भाजी आणि puranpoli करून हे सर्व जेवण केळीच्या पानावर वाढून त्यावर तूप वाढून हा नैवेद्य पेटवलेल्या होळीला दाखवण्यात आला आणि अग्नीला अर्पण केला गेला. त्यानंतर जमलेल्या पुरुषांनी अग्निनारायणाला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि ढुंढा राक्षसिणीच्या नावाने बोंबा मारण्यास सुरुवात केली. ढुंढा राक्षसीण निघून गेली. गावातील मुले सुखरूप राहू लागली. म्हणून दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी पेटवून त्यात puranpoli घालण्याचा कुळधर्म सुरू झाला. म्हणूनच केली जाते होळीला ही puranpoli. एरंडाचं किंवा ताड, माड, आंबा असं कुठले तरी झाड ढुंढा राक्षसिणीचं प्रतीक म्हणून ठेवतात आणि ते पेटवलं जातं. होळीची आणखी एक पौराणिक कथा जी बऱ्याच लोकांना माहीत नाही ती देखील सांगितली जाते. या पौराणिक कथेनुसार कामदेवांना bholenath आंनी भस्म केलं होतं. या कथेनुसार हिमालयाची कन्या पार्वतीला महादेवांशी लग्न करायचं होतं, परंतु शिव घोर तपश्चर्येत मग्न होते. अशा स्थितीत देवी देवतांच्या सांगण्यावरून कामदेवांनी फुलांचा बाण करून भगवान शिवांची तपश्चर्या मोडली. त्यामुळे भगवान शंकराने क्रोधित होऊन आपला तिसरा डोळा उघडला आणि त्यातून निघालेल्या अग्नीने कामदेवाला भस्मसात केले. यानंतर भगवान शंकराने माता पार्वतीला पाहिले आणि माता पार्वतीलाच पत्नी म्हणून स्वीकारलं. या कथेत कामदेव भस्म झाल्यानंतर प्रतिकात्मकपणे वासनायुक्त आकर्षण अग्नीमध्ये जळून खाक झालं.
जेव्हा कामदेव भस्म झाले तेव्हा त्याची पत्नी रतीने देवदेवतांकडे कामदेवाच्या आयुष्यासाठी याचना केली. महादेवाने कामदेवाला पुनरुज्जीवन करण्याचा आशीर्वाद दिला. तो दिवस होळीचा होता. कामदेवांच्या पुनरुज्जीवनाच्या आनंदात सर्वत्र रंगोत्सव खेळण्यात आला होता. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला पावन अशा या होळी सणांच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.